समर्थ. स्वामी भक्त हो, सध्या आपण देवी भक्त झालेले आहोत, दुर्गा मातेचे भक्त झालेले आहोत, कारण सध्या नवरात्र चालू झालेलं आहे. ह्या नवरात्रामध्ये विविध प्रकारचे नृत्य आपण बघतो, गरबा, दांडिया हे सगळं आपण बघतो. पण ह्याच नवरात्रामध्ये देवीला काय काय आवडतं हे मात्र आपण खास करून लक्ष देऊन पाहतो आणि त्याला आपण प्राधान्य देऊन ते ते गोष्टी आपण करतो. मग ह्याच्यामध्ये जसा गरबा आणि दांडिया मातादेवीला आवडतो तसाच जोगवा मागणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. कोल्हापूरची जी अंबाबाई आहे तिच्यासमोर जोगवा मागितला जातो. मग आता हा जोगवा मागणं म्हणजे नेमकं काय किंवा हा जोगवा का मागितला जातो सांगते. जोगवा जोगवा मागणं हा एक प्रकारचा देवीची उपासना करण्याचाच प्रकार आहे. देवीचा कुळधर्म म्हणून जोगवा मागितला जातो. मंगळवारी, शुक्रवारी, पौर्णिमेला किंवा नवरात्रात हा जोगवा मागितला जातो. परडीमध्ये देवी ठेवून किमान पाच घरी जाऊन मूठभर तांदूळ किंवा पीठ मागणं याला जोगवा मागणं असं म्हणतात. हे उपासक गळ्यामध्ये कवड्यांची माळ घालतात आणि अहंकाराचे विसर्जन करावे असा या मागचा हेतू असतो. या जोगवा मागण्यावरती आता आजकाल दारोदारी जाऊन असा जोगवा मागणं कोणाला शक्य नाही आहे, कोणाला शक्य होतही नाही. प्रत्येकजण आता आपल्या आपल्या कामात असतो, महिलासुद्धा काम करत असतात. मग आता अशा वेळेला काय, तर मग हा जोगवा आपण ह्या कुठल्या नवरात्रीच्या कुठल्याही दिवसामध्ये आपण मागू शकतो. आपल्या घरामध्ये जर भजनाचा कार्यक्रम ठेवला तर त्याच्यामध्ये जोगवावरती एक भक्तिगीत आहे, ते भजन आहे, भक्तिगीत म्हणण्यापेक्षा भजन आहे. आणि जोगवावरचं जे भजन आहे ते म्हणत असताना त्या घरातल्या जितक्या लेडीज जमलेल्या असतील त्या स्त्रीकडे, त्या स्त्रीनी त्या मुख्य घरच्या स्त्रीला तिच्या पदरामध्ये जोगवा टाकायचा असतो. तांदूळ किंवा पीठ यांचा जोगवा हा असतो. तर आजकाल अशा पद्धतीने हा जोगवा साजरा केला जातो. तर ह्या जोगव्यावरती एक भारूड एकनाथ महाराजांनी रचले आहे, ते असं आहे. अनादि निर्गुण प्रगटली भवानी, मोह महिषासुर मर्दना लागुनी, त्रिविध तापांची तापांची कराया झाडणी, भक्ता लागुनी लागुनी पावसी निर्वाणी, आईचा जोगवा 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 मागेन, द्वैत सारुनी सारुनी माळ मी घालीन, हाती बोधाचा बोधाचा झेंडा घेईन, भेदरहित रहित वारीसी जाईन, नवविध भक्तीच्या भक्तीच्या करीन नवरात्री करुणी पीटी पीटी ग मागेन ज्ञानपुत्र, आईचा जोगवा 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 मागेन. असा या भारुडात जोगवा मागण्याच्या विविध रूपांचे आणि त्या मागण्यामागचे हेतू अप्रत्यक्षपणे आपल्याला व्यक्त झालेले आहेत की का ती जोगवा मागते आहे. नवरात्रीतल्या पाचव्या दिवसाला ललित पंचमी म्हणजे महालय, आठव्या दिवसाला महाअष्टमी म्हणजे दुर्गाष्टमी आणि नवव्या दिवसाला महानवमी असं म्हणतात.
तर आता ललिता पंचमीला ही अश्विन शुद्ध पंचमीला येत असते. त्या दिवशीसुद्धा व्रत करतात. काम्यव्रत असं ह्याचं नाव असून स्त्री पुरुष दोघंही करतात. ललिता देवीचा या व्रताची ही ती देवता आहे आणि यात एखाद्या करंडकाचे झाकण तिचे प्रतीक म्हणून पूजेला घेतात. दुर्गानवमीला अश्विन शुद्ध नवमीस हे नाव आहे. शक्ती संपत्ती याच्या प्राप्तीसाठी हे व्रत करतात. सकाळी आघाड्याच्या काडीने दंतधावन करतात. केळीचे खांब, पुष्पमाला यांनी देवीसाठी मखर तयार करतात आणि पूजाविधानात पुष्पांजली अर्पण झाल्यानंतर गंधाक्षतायुक्त व साग्र असा अठ्ठेचाळीस दुर्वा ललितेला राहत वाहतात. नैवेद्यासाठी लाडू, घारगे, वडे वगैरे पदार्थ या दिवशी करतात आणि पूजेच्या अंती घारग्याचे वायन देतात. म्हणजेच रात्री जागरण आणि कथाश्रवण करतात. दुसऱ्या दिवशी मात्र देवीचे विसर्जन करतात. आता महाअष्टमी म्हणजे काय? तर महालक्ष्मी व्रत हे एक कमी व्रत या दिवशी करतात. व्रतकर्त्या व्रतकर्त्याने चंदनाने लक्ष्मीची प्रतिमा काढावी. तिच्या शेजारी सोळा दोरे एकत्र केलेला आणि सोळा गाठी मारलेला दोरा ठेवायचा. मग महालक्ष्मीची षोडशोपचारे पूजा करायची. देवीला सोळा पत्रींची आणि फुले वाहावीत. सोळा घारग्यांचा नैवेद्य दाखवायचा. पिठाचे सोळा दिवे करून आरतीच करायची. मग दोरकांची पूजा करून डाव्या मनगटात ते बांधायचे. सोळा दुर्वा सोळा अक्षदा हातात घेऊन महालक्ष्मीची कथा ऐकायची. तांदूळाच्या पिठाचा मुखवटा म्हणजे दुपारचे हे पूजाविधान झाल्यानंतर त्या दिवशी प्रदोषकाली महालक्ष्मीची दुसरी पूजा करतात. नवरात्रीतील अष्टमीला तांदूळाच्या पिठाचा मुखवटा असलेली देवीची उभी मूर्ती करून तिचे पूजन करतात. तिचा महालक्ष्मीचा मुखवटा करतात आणि तांदूळाच्या पिठाची उकड करून तिचा महालक्ष्मीचा मुखवटा करतात आणि तो काजल कुंकवाने रेखाटतात. हे काम कडक सोवळ्याने करावे लागते. तो मुखवटा सुशोभित मंडपाखाली एका भांड्याच्या उतरंडीवर घट्ट बसवतात. चित्पावन कुटुंबातील नववधू विवाहानंतर पाच वर्ष अष्टमीला खडे आणि दोरकाची पूजा करतात. संध्याकाळी देवीपुढे ते अर्पण करून ओटी भरायची असते. अशी ही प्रथा आहे. उतरंडीवर भरजरी लुगडं नेसवून कापडाच्या पिशव्यांचे मुद्दाम तयार केलेले हात देवीला जोडायचे. मंगळागौरीप्रमाणे ह्याची पूजा करायची आणि अनेक वसोळ्या बोलावतात. त्या दिवशी मिळून देवीची पूजा करायची असते आणि रात्री या दिवशी घागर फुंकण्याचा कार्यक्रम विशेष असतो. घागरी फुंकणं हे नवरात्रातलं अष्टमीच्या दिवशी देवीच्या समोर केलं जातं. घागर उदाच्या धुपाने भरून घेतात आणि ती घागर पाच वेळा फुंकतात. त्यामुळे श्वसन मार्ग शुद्ध होतो असं म्हणतात. कोकणस्थ ब्राह्मण समाजातील महिलांमध्ये घागर फुंकण्याला विशेष महत्त्व आहे. आता महानवमी हे एक तिथिव्रत असून अश्विन शुद्ध नवमीला दुर्गानवमी किंवा महानवमी म्हणतात. दुर्गा ही या व्रताची देवता आहे. प्रत्येक मासात भिन्न उपचारांनी देवीची पूजा करणे, उद्यापनाच्या वेळी कुमारिकांना भोजन घालणे हा या व्रताचा विधी आहे. आता विजयादशमी. अश्विन शुद्ध दशमीला विजयादशमी असे आपण म्हणतो. चामुंडा देवीने महिषासुराशी युद्ध करून दसऱ्याच्या दिवशी त्याचा वध केला.
आणि अशी ही कथा आहे. दसऱ्याला पौराणिक ऐतिहासिक महत्त्वसुद्धा आहे, म्हणून त्याला नवरात्राच्या समाप्तीचा दिवस असं सुद्धा म्हटलं जातं. साडेतीन मुहूर्तांपैकी हा एक मुहूर्त समजला जातो. ह्या दिवशी सीमोल्लंघन, शमीपूजन, अपराजिता पूजा आणि शस्त्रपूजा ही चार कृत्य करावीची असतात. दसरा हा सण विजयाचे प्रतीक म्हणून विजयादशमी म्हणून त्याला ओळखलं जातं. रामाने नऊ दिवस उपवास करून ह्या शक्तीची म्हणजेच देवीची उपासना केलेली आहे. देवीच्या उपासनेने एक वेगळीच शक्ती ऊर्जा निर्माण झाली आणि म्हणूनच रावणाने रामाने रावणाचा वध केला. रामाला विजय मिळाला म्हणूनच या सणाला विजयादशमी असं सुद्धा म्हणतात. ठिकठिकाणी म्हणून या दिवशी रावणाचे प्रतिमेचे दहन करण्याची प्रथा आहे. आणि अठराव्या शतकात दसरा हा सण पेशव्यांच्या आणि सरदारांच्या कुटुंबात मोठ्या थाटाने साजरा केला जातो. दसरा सण साजरा झाल्यानंतर मराठे सरदार महाराष्ट्राच्या बाहेरील प्रदेशात लष्करी मोहीम करण्याची तयारी करत असतात. दसरा या दिवशी खास करून केली जाणारी जे सीमोल्लंघन आहे, मला लहानपणीच्या माझ्या गोष्ट आठवतात, सगळ्यांनाच आठवत असेल की घरामध्ये राम आणि बलराम असं काढलं जातं. पाटावर एकामध्ये तांदूळ आणि एकामध्ये गहू असं प्रतिमा प्रतिमा रामाची आणि बलरामाची काढून एकामध्ये सोन्याची अंगठी, मला माझ्या आईनी करत होते ते आठवतं ते सांगते, सोन्याची अंगठी ठेवायची. मग हे सीमोल्लंघन करून आले की मग त्यांनी त्याच्यातली अंगठी ओळखायची. असा हा एक उपक्रम त्यावेळेस असायचा. आणि शमीपूजन म्हणजे मग त्या दिवशी आपण दसऱ्याची पानं विकत घेऊन येतो, हे एक मला चांगलं आठवतं. आणि अपराजिताची फुलं, शस्त्रपूजा म्हणजे काय, तर आपण त्या दिवशी शस्त्र आपल्याकडे जे आहेत, म्हणजे जसं की आता आजकालची शस्त्र म्हणजे गाडी आहे, कार आहे किंवा आपलं सोनं चांदी आहे, ही सगळी आपली शस्त्रच म्हणावीत. ह्या सगळ्यांना आपण त्या दिवशी पूजन करतो. हे सगळं इतकं छान वाटायचं लहानपणी, आजही ते केलं जातं, काही घरांमध्ये अजूनही ते पूजलं जातं. तर ही अशी ही नवरात्राची पूर्ण दहा दिवसापर्यंतची आत्ता मी इथे कथा सांगितली. तुम्हाला आवडली का बघा, आवडली असेल तर नक्की लाईक करा, सगळ्यांपर्यंत ही माहिती शेअर करा आणि बेल बेल आयकॉनवरती बटनवर क्लिक करा आणि नवीन असाल तर ब्रह्मांडनायक या स्वामींच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.